नमस्कार, आज आपण बोलणार आहोत बिग बॉसच्या आजच्या एपिसोडवरती. आपण काय करायचो, छोटे छोटे शॉर्ट बनवायचो, रील्स बनवायचो आणि ते ना लोकांना आवडायला लागले, तुम्ही त्याला खूप चांगला प्रतिसाद द्यायला लागले आणि मला पण वाटलं की आपण बिग बॉसवरती एक पूर्ण मोठा व्हिडिओ बनवूया. आणि आज पहिल्यांदा ट्राय करतोय, कुठं काही चुकलं तर तुम्ही नक्की समजून घ्या. आणि विषय असा आहे, माझ्या हातामध्ये आहे एक पेपर. हा पेपर नाही, ही आहे कुंडली. तुम्ही मानला ती कसली कुंडली? अहो ही कुंडली आहे. आज यांनी काय काय कांड केले ना ते सगळं मी याच्यात नोट करून ठेवलं आहे. म्हणजे विषय असा आहे, क्रमाक्रमानं क्रमाक्रमानं प्रत्येकाचं घ्यायला पाहिजे ना, म्हणजे एक एक पॉईंट याच्यावरती मी उतरून टाकलं आहे. आता पहिल्यांदा सुरुवात करूया आपल्या आजच्या टास्कपासून. पहिला टास्क होता ते जे व्हाईट बॉल होते, टेनिस बॉल होते, ते एका पिशवीमध्येच दहा बॉल भरून ते बॉल आपल्या आपल्याने सेफ ठेवायचे होते आणि दुसऱ्या टीमचा जो कोणी येईन त्याला ते बॉल घेऊ द्यायचे नव्हते. असा काय असा तो गेम होता. आणि त्याच्यामध्ये टीम एमध्ये ना टीम बीमधले सूरज होता, योगिता होती आणि निखिल यांना टीम एमध्ये टाकलं होतं. आणि टीम एमधला टीम एमधील इरिना, वैभव हे टीम बीमध्ये होते. आणि इथं हा वैभव पूर्ण बायस खेळला आहे. तुम्ही जर नीट बघितलं असेल, जेव्हा तो अरबाज टीम बीकडे यायचा ते बॉल न्यायला, तेव्हा हा वैभव फक्त त्याला अडवायची ॲक्टिंगच करत होता, तेव्हा त्याला प्रॉपर अडवत नव्हता. आणि जेव्हा निक्की ना वैभवकडे ते बॉल खेचायला आले ना, तेव्हा वैभव आहे ना असं प्रतिकार नव्हता करत, डायरेक्ट ते बॉल देऊन टाकत होता. याच्यावरून कळलं तो बायस खेळला. आणि पुढं तसा बोलला पण की मी अनफेअर खेळलो, आपण ते पुढं बघूया. आणि त्यानंतर सूरजभाई खतरनाक भिडला इथं आणि सूरजभाईंनी एक नंबर गेम खेळला या टास्कमध्ये. त्याच्यामध्ये ज्या अनेक वैभव एका ठिकाणी चुकला. जेव्हा तो अरबाज वैभवकडे आला तेव्हा वैभव जेव्हा असा अडवत होता ना, वैभव त्याला काहीच बोलला नाही. आणि जेव्हा सूरज आला ना, सूरजवर त्याला तुफान चिडला ना भाई, अरे वैभव दादा हाच राग तुझ्या टीमवरच्या याच्यावर जर कधी काढला असता ना तू बिग बॉसमध्ये आणि महाराष्ट्रातल्या लोकांना आवडला असता. जर तू चांगल्या एखाद्या गोष्टीवरती कधी बोलला असता तर महाराष्ट्राने तुला खूप चांगल्या पद्धतीने ॲक्सेप्ट केलं असतं. पण भाई तू त्या सूरजवर चिडतो, काय राव, अवघड राव तुझं. आणि त्याच्यानंतर हे सगळं झालं, टीम ए जिंकली या याच्यामध्ये आणि कॅप्टन्सीसाठी टीम एचे हे साती साती उमेदवार कॅप्टन्सी पदाचे दावेदार ठरले. हा सगळा गेम इथे संपला. आणि पुढे गेल्यानंतर आहे ना काय झालं, तो अरबाज सोप्यावरती बसून आहे ना निकू निकू करत होता. त्यांचा विषय आज झाला, जेव्हा टीम ए जिंकली तेव्हा त्या अरबाजने योगिताला म्हटला वेल डन वेल डन. आणि ते निकीला काही आवडलं नाही. निकीचं असं म्हणणं होतं त्यांनी मला हक करायला पाहिजे होतं, आणि तो त्या योगिताला म्हटला वेल डन वेल डन. म्हणजे काय आहे टीमचं, म्हणजे तो फक्त माझ्या सौंदर्यावरती प्रेम करतो काय, म्हणजे त्याचं माझ्यावरती खरं प्रेम नाही का? अगं निक्कूताई त्याचं कुठं घेऊन बसली, त्याचं बाहेर सगळं सेट आहे, तो इथं फक्त टाइमपास करतोय, हे तुला नाही कळालं पण त्याला माहिती आहे सगळं. आणि त्याच्यामध्ये तो घनश्याम राव नुसतं त्या दोघांच्या मध्ये मध्ये करत राहतो, जिडं निकी तिथं घनश्याम, जिथं निकी तिथं घनश्याम. काय राव याचा विचारच नको. ते घनश्याम म्हणतं निकू शांत होय. अरे तो अरबाज बघल ना भाऊ, तू तुझा तुझा गेम खेळ ना, काय नाही सर लुडबुड लुडबुड करत राहतो. आणि तिकडं आहे ना ते पॅडी दादा, सूरज, त्याच्यानंतर अभिजित, डीपी दादा, ये आणि निखिल हे सोप्यावरती बसलेले असतात आणि ते तिथं बोलतात की वैभव हा बायस खेळलाय, वैभव चुकीचं खेळलाय आणि इरिना लय खतरनाक खेळली. खरंच इरिना इरिना आजच्या भागामध्ये खूप भारी खेळली. जेव्हा सूरज त्याच्याकडे ते बॉल आणायला जायचा ना तेव्हा ती त्याच्यावर डायरेक्ट धावून जायची, डायरेक्ट अटॅक, आणि ती ते बॉल सेफ ठेवायची. आणि असंच जर वैभव खेळला असता ना त्या टीमच्या बाजूनी तर लोकांच्या मनामध्ये वैभवबद्दल एक वेगळी इमेज तयार झाली असती. पण हा वैभव इथे पण बायस खेळला आणि हे त्यांनी सांगितलं. जेव्हा वैभव, जान्हवी आणि अरबाज हे बाथरूमच्या त्या एरियामध्ये बसलेले होते ना तेव्हा तो वैभव त्यांना बोलला का मी बोललो होतो मी अनफेअर खेळणार आणि अनफेअरच खेळलो, मी मुद्दाम त्या पिशवीमध्ये बॉल कमी भरायचो. अरे भाऊ, ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे ती तू अभिमानाने सांगतोय, वा काय राव यार. छोट्या आपल्या छोट्या पुढाऱ्यांकडे जाऊया. हे छोटे पुढारी ना त्या सोप्यावरती बसलेले होते बाहेर गार्डन एरियामध्ये आणि त्या निकीची हिल सँडल आहे ना घालून बघत होता तो. तिकडे ते अंकिता म्हणते तो बघा ते ते निकीची हिल सँडल घालतोय. आणि हा भाऊ तेवढं ती निकी आली, निकी म्हणते घाल घाल, त्यांनी घातली. निकी म्हणते चालतो आता मला चालून दाखव. हा भाऊ खरंच चालत होता. ती म्हणते आता असं कर, ठुमकत ठुमकत ठुमकत, आणि तो त्या निकीसोबत ठुमकत ठुमकत चालत होता. अगं निकीताई, तू त्या आमच्या पुढाऱ्याची काय हाल करून ठेवली, बाहेर त्याच्यामुळे एक आमदार पडला, तू त्याला मधी काय करून ठेवलं, हे सगळं चुकीचं आहे, तू आमच्या पुढाऱ्यासोबत असं करू शकत नाही. आणि नंतर तर यांचं वेगळंच, तो घनश्याम त्या निकीच्या हातात हात घालून, काय राव ह्या पुढाऱ्याच्या मनात काहीतरी वेगळंच आहे बरं का, हे वेगळं बोलतं वेगळं करतं, काहीतरी वेगळंच यायचं. <clears throat> नंतर सगळे बेडरूममध्ये बसलेले होते. निकी होता, ती तिथं निकी होती, अभिजित होता, डीपी दादा होता, असे घनश्याम तिथं ते लोळत होतं. आणि तेवढं बाहेरून सूरज आला. सूरज म्हणे मला कॅप्टन व्हायचंय, व्हायचं म्हणजे व्हायचंय. बाई सूरजचं इथे सगळ्यांना आवडलं का मला कॅप्टन व्हायचंय तर मी होणार, आणि हे तू शंभर टक्के एक ते लावून सांगितलं. आणि खरंच अख्खा महाराष्ट्र याचीच वाट बघत होता की सूरजने असंच खेळलं पाहिजे की वेळेस मला कॅप्टन व्हायचंय तर मी होणार. सगळ्यांना त्यांनी ठणकावून सांगितलं मला कॅप्टन व्हायचंय म्हणजे व्हायचंय. त्या सोप्यावरती बसून ते वैभव आणि इरिनाचं वेगळंच चाललं होतं. हा वैभव राव आहे ना ते इरिनाच्या प्रेमात एवढा खोलवर रुतलाय ना का त्याला विषयच नाही. ते इरिना त्या वैभवच्या पायाला काय पाय लावत होती, त्यांचं प्रेम जरासं वेगळंच आहे. आणि तेवढाच बिग बॉस म्हटलं वैभव मी तुम्हाला डिस्टर्ब तर नाही केलं ना? ते वैभव लाजलं. अरे लाजायची गोष्ट आहे का भाऊ काय. आणि आता मेन पुढं चालू होतं कॅप्टन्सी टास्क, आणि उद्याच्या भागामध्ये जो कॅप्टन्सी टास्कचा जो प्रोमो आलाय ना तो लय खतरनाक आहे. कारण उद्याच्या कॅप्टन्सी टास्कमध्ये सूरज सगळ्यांना भिडलाय, डायरेक्ट भिडलाय, फुल ते बटन बिटन ओपन करून. आणि उद्याचा हा एपिसोड बघायला आपल्याला सगळ्यांना खूप मजा येणार आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेमका प्रॉब्लेम कसा आहे, मी आज पहिल्यांदा बिग बॉसबद्दल एक मोठा एपिसोड करून बोलतोय, तर कुठं चुकला असेल तर समजून घ्या. नेक्स्ट टाईम आपण नक्कीच प्रयत्न करू चांगलं काहीतरी बोलण्याचा. सो चला थांबूया आता.